मलकापूर शैक्षणिक संस्था शाळांच्या आवारात तंबाखूसह तंबाखूजन्य पदार्थांच्या वापरावरील निर्बंधाबाबत शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने परिपत्रक काढलंय. शाळेच्या प्रत्येक प्रवेशद्वाराच्या आत प्रत्येक मजल्यावर जिन्यासह तसेच प्रवेशद्वारावर लाल रंगात धूम्रपान निषिद्ध क्षेत्र लिहिलेला लोगो बंधनकारक करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या सिगारेट तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा सन दोन हजार तीनच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने शाळेंच्या प्रवेशद्वारापासून शंभर मीटरच्या परिघात तंबाखूजन्य पदार्थ विक्री बंदी करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने ओघ हे परिपत्रक काढलं आहे. तंबाखू नियंत्रण कायद्यात कलम चारनुसार शैक्षणिक संस्थांचं सार्वजनिक ठिकाणी धूम्रपानास बंदी आहे. कलम अ नुसार तंबाखू विक्री लहान मुलांना आणि लहान मुलांकडून करून घेण्यास बंदी केली आहे. कलम ब शैक्षणिक संस्थांपासून शंभर मीटर परिघात तंबाखू विक्रीस बंदी केली आहे. शाळेच्या प्रवेशद्वारावर तंबाखू मुक्त शाळा या शाळेच्या शंभर यार्ड परिसरात सिगारेट आणि तंबाखू उत्पादने विकण्यास बंदी आहे. धूम्रपान केल्यास दोनशे रुपये दंड आकारला जाईल असा फलक लावणे अनिवार्य केले आहे. शाळेच्या प्रवेशद्वाराच्या आत प्रत्येक मजल्यावर लाल रंगाचा लोगो लावणे बंधनकारक केले आहे. या शासनाच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. अंमलबजावणीसाठी होणारे प्रयत्नही स्तुत्य आहे. सुसंस्कृत व्यसनमुक्त पिढी घडू शकेल, यामुळे सर्वांनाच आनंद झाला आहे. अरुण मांडकर, सेवानिवृत्त शिक्षक, ही पिढी घडण्यास मदत होणार असे मत त्यांनी व्यक्त केलं आहे. शाळेच्या आवारात किंवा वर्गात शिक्षक, कर्मचारी वर्ग तंबाखूजन्य तसेच तंबाखूयुक्त पान, गुटखा हे पदार्थ खात असल्यास त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या मनावर होतो. विद्यार्थी त्याकडे आकर्षित होऊ शकतात. म्हणूनच शिक्षक कर्मचाऱ्यांनी शाळांच्या आवारात तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करू नये असेही शासनाने काढलेल्या परिपत्रकात नमूद करण्यात आलं आहे. आवारात तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन होत नाही, तंबाखूजन्य पदार्थ उपलब्ध नाहीत, आम्ही सिगरेट बिडीचे अवशेष, तंबाखू खाऊन थुंकणे याबाबतीत शाळेच्या आवारात तपासणी केली असता या गोष्टी आढळून आल्या होत्या. आता शाळेंना अशा प्रकारचे घोषणापत्र शिक्षण अधिकाऱ्यांकडे द्यावे लागणार आहे. Jan Jagar Marathi साठी रवींद्र गव्हाळे, मलकापूर.